नमस्कार सर्वांना. तर मी आज बनवणार आहे आलू पराठे. त्याच्यासाठी हे बघा 5 बटाटे उकडून घेतलेत मी. इथं मी कणिक मळून घेतलेलं आहे पीठ. आपलं रोजचं चपातीचं पीठ असतं तेच गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे मी. तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅश करून घेऊ शकता, नाही तर हाताने पण ही मॅश करून घेऊ शकता, आता खिसणीच्या साहाय्याने असं खिसून घेऊ शकता तुम्ही. मी आता खिसणीच्या साहाय्यानेच खिसणार आहे हे. तर हे बघू शकता मी खिसणीच्या साहाय्याने बारीक करून घेतलं आहे, बटाटा खिसून घेतला आहे. आपला बटाटा खिसून घेतल्यामुळं कसं बटाट्यामध्ये फोडी वगैरे राहत नाहीत. फोडी राहिले की आपला पराठा फुटू शकतो, म्हणून असं खिसणीने खिसून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये आता मी हळद टाकते अर्धा चमचा, ही लाल तिखट टाकते, ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते, ही चवीनुसार मीठ टाकते. मीठ जरा बेतानाच टाकायचं, कारण का आपण कणिक मळताना पण पिठामध्ये मीठ टाकलेलं असते. इथे धना पावडर टाकते, जिरा पावडर, थोडा गरम मसाला टाकते. आता आपण ह्याला हाताने चांगलं मिक्स करून घेऊ. ही पराठे खायला एकदम मस्त लागतात, टेस्टी लागतात, खूप छान होतात हे पराठे खायला. पोहे उपीट खाऊन कंटाळा तर अशा प्रकारे एकदा करून बघायचे. तुम्ही हे मुलांना पण टिफिनला देऊ शकता, घरामध्ये पण सकाळ सकाळी नाश्त्याला बनवून खाऊ शकता. तर बघू शकता मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे ह्याला. आता आपण पराठे बनवूया. हे बघा मी इथं पिठाचा गोळा घेऊन असं वाटी बनवलेली आहे. जसं आपण पुरणपोळीला बनवतो तसंच बनवायचं हे बघू शकता. त्याच्यामध्ये आता हे आपण सारण घालून घेऊ. आता ह्याला गोल बंद करायचा गोळा. तर हे बघा मी असं प्रकार बंद करून घेतला गोळा. आता ह्याला सुकं पीठ लावून घेऊ. तर हे बघू शकता आपला पराठा तर लाटून तयार आहे. आपल्याला हे गरम गॅसवर पण तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तुमच्याकडे तूप बटर असेल ते तुम्ही लावून घेऊ शकता. तर हे बघा असं पराठा टाकून घ्यायचा. तर आपला पराठा आता पलटून घेऊ.
बघू शकता आपला पराठा किती फुगलाय. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचा पराठा. तुम्ही ह्याला तूप बटर लावू शकता, नसेल तर तुमच्याकडे तेल पण लावून घेऊ शकता ह्याला. मस्त ह्याला गरमागरम पराठा दही केचपसोबत खाऊ शकता. तुम्ही अशा प्रकारे बनवून तुम्ही मुलांना पण टिफिनला देऊ शकता हे पराठे, खूप छान होतात खायला. बघा आपला पराठा तर भाजलेला आहे पूर्ण, दोन्हीकडून छान भाजलेला आहे करपूस होतं. आता ह्याला साईडला काढून घेते. हे बघा मी दुसरा पण इथं लाटून घेतलेला आहे. एकदम ह्याला हलक्या हाताने लाटायचं, जास्त जोर देऊन नाही लाटायचं ह्याला. तर बघू शकता मी इथे पण लाटून घेतला, आता आपण हे पण भाजून घेऊ तव्यावर टाकून. तर बघू शकता आता आपण ह्याला पण पलटी करून घेऊ. बघू शकता दोन्हीकडून मी खूप छान भाजलाय पराठा, दिसायलाच किती छान दिसतंय. तर हे बघा आपले गरमागरम पराठे बनवून तयार आहेत, खूप छान दिसतात खायला, ते एकदम टेस्टी लागतात. हे बघा केचपसोबत खाऊ शकता, दही केचप खाऊ शकता तुम्ही. गरमागरम असे मुलांना बनवून द्या तुम्ही पराठे खायला, खूप छान लागतात, खूप आवडीनं खातात मुलं. हे बघा किती सुंदर दिसतात, बघूनच तोंडाला पाणी सुटते. सारण पण अगदी मधी छान बसलेलं आहे. हे बघू शकता.